लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारत आणि पाकिस्तान या दोन शेजारील देशांमधील वाद जगजाहीर आहे. हा वाद मिटवण्यासाठी भारतानं पाकिस्तानसोबत मैत्री करून अनेकदा प्रयत्न केले, मात्र पाकिस्तानचे कांगावे आणि कुरघोडी यामुळे मैत्री होऊ शकली नाही. उलट पाकिस्ताननं काश्मीरवर हक्क दाखवण्यास सुरुवात केली, सीमारेषांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आणि पुढे भारत पाकिस्तान संघर्ष अधिकच वाढत गेला. आणि या तणावाच्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे नव्याण्णव साली भारत आणि पाकिस्तानमध्ये कारगिल युद्ध झालं. भारतीय लष्करानं सव्वीस जुलैपर्यंत सीमेवरून सर्व पाकिस्तान घुसखोरांना हुसकावून लावला. यामुळे आजचा म्हणजे सव्वीस जुलैचा दिवस कारगिल विजय दिन म्हणून साजरा केला जातो. आज सकाळी नाशिक येथील हुतात्मा स्मारक या ठिकाणी सर्व माजी सैनिकांनी एकत्र येत कारगिल विजय दिन रौप्य महोत्सवी वर्ष साजरं केलेलं आहे. यावेळी शहीद जवानांना श्रद्धांजली वाहत त्यांच्या स्मृतींचे स्मरण करण्यात आलेले आहे. दरम्यान यावेळी जिल्हा निबंधक कैलास दवंगे यांची देखील खास उपस्थिती होती. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व माजी सैनिकांनी कारगिल युद्धाच्या आठवणींना उजाळा दिला.
मी सुभेदार मेजर दिनकर रतन पवार. आज कारगिल युद्धाला पंचवीस वर्ष होत आहे आणि ह्या त्याच्या युद्धाच्या आठवणी मनावर एकदम एकदम ताज्या आहेत. असं वाटतं की युद्ध कालच संपलेले आहे आणि आज आम्ही युद्धातून परत येत आहे. कारगिल युद्धात आम्ही प्रत्यक्षपणे भाग घेतला. आज ज्या जवानांनी आपलं हुतात्म्य तिथं दिलं ते जवान तिथं शहीद झाले. शासन त्यांच्याप्रती आदर व्यक्त करतं, पण जे जवान शहीद झाले त्यांच्या पत्नीला अजून पाच एकर जमीन ज्या ज्या शासनाने घोषणा केल्या होत्या त्या पूर्ण झालेल्या नाही. माझी शासनाला नम्र विनंती आहे की ते शहीद परिवार आहेत त्यांच्या परिवारांना लवकरात लवकर ज्या शासनाने घोषणा केल्या होत्या त्या पूर्ण कराव्यात. आणि हे हुतात्मा स्मारक आम्ही इथं उभे आहेत. आता सध्या जे हुतात्मा अ, स- झालेले होते स्वातंत्र्य सैनिक, त्यापैकी एकच उरलेले आहे. या हुतात्मा स्मारकाचं अ, पावित्र्य राखण्याकरता हे हुतात्मा स्मारक माजी सैनिकांना.
मी लक्ष्मीकांत पारनेरकर. आज नाशिकमधील सर्व सैनिक परिवाराने कारगिल विजय अ, रौप्य महोत्सव वर्ष हे साजरं केलं आहे. कारगिल युद्धामध्ये जी काही आपली जीवितहानी झाली, पाचशे बहात्तर सैनिक, तेराशे त्रेसष्ट कॅज्युलिटीज आणि एक फ्लाईट लेफ्टनंट नचिकेता, जिला युद्धबंदी बनवलं गेलं होतं, त्या सगळ्यांना स्मरण स्मरण करण्यासाठी आज आम्ही नाशिकमधील सर्व सैनिक परिवार इथं अ, हुतात्मा स्मारक येथे कारगिल विजय दिवस साजरा करण्यासाठी आलो आहोत. त्यावेळेला सगळ्या सैनिकांनी उपस्थिती दाखवली. कारगिल युद्धात अटल बिहारी वाजपेयींनी त्यांच्या नेतृत्वामध्ये जो सैन्याला आदेश दिला, त्याच्यावर दीड महिन्यात हे युद्ध संपलं आणि भारताला मोठा विजय संपादन झाला.
पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पदांवर आणि वेगवेगळ्या विभागामध्ये कार्यरत असलेले सर्व भारत मातेचे सुपुत्र आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. माननीय अटल बिहारी वाजपेयी साहेब की ज्यांनी जगाला शांततेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आणि लाहोरपर्यंत समझोता एक्सप्रेस सुरू केली, परंतु अवघ्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मुशर्रफसारख्या घातकी अधिकाऱ्याने जसं साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला आणि एका गुराख्याच्या चाणाक्षतेमुळे आणि त्यांनी आपल्या सैन्य दलाला त्याची खबर दिली आणि सैन्य दलाने त्याची शहानिशा करून तात्काळ आपल्या पोझिशन घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यात बराच उशीर झाला होता. एकशे तीस ठाण्यांवर कब्जा झालेला होता साहेबांनी सांगितलं. आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये मुळातच त्यांनी पोझिशन उंचावरती घेतलेली होती आणि तळापासून तर वरपर्यंत म्हणजे साधारणतः बारा ते चौदा हजार फुटापर्यंत वरती जाणं म्हणजे एक जो काही जवान असतो त्याला सुद्धा अकरा ते बारा तास लागणार होते. अशा परिस्थितीमध्ये पोझिशन घेतल्यावर त्यांच्यावरती.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.